ज्या कुटुंबाला आदिवासींमुळे सत्ता मिळाली त्या कुटुंबाने आदिवासी हिताचा विचार न करता फक्त स्वतःच्या परिवाराचाच स्वार्थ पाहिल्याचा आरोप शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. नंदुरबार तालुक्यातील कोठली धानोरा गटाच्या धानोरा येथे शिवसेना मेळावा. आदिवासी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व मिळवून देत त्यांना न्याय दिला. ज्या ज्या वेळेस संधी मिळाली त्या त्या वेळी प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली. परंतु ज्या कुटुंबाला आदिवासींमुळे सत्ता मिळाली त्या कुटुंबाने आदिवासी हिताचा विचार न करता फक्त स्वतःच्या परिवाराचाच स्वार्थ पाहिल्याचा आरोप शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला. जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने नंदुरबार तालुक्यातील धानोरा व कोठली गटाचा शिवसेनेचा मेळावा धानोरा येथे घेण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित शिवसैनिकांना आमदार रघुवंशी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी मनोगत व्यक्त केले. विक्रमसिंग वळवी यांनी प्रास्ताविक केले. मेळाव्याला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, शेती संघाचे अध्यक्ष बी. के. पाटील, शिवसेना तालुका प्रमुख डॉ. सयाजीराव मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, बाजार समिती सभापती दीपक मराठे, पंचायत समिती माजी सभापती अंजना वसावे, मजूर फेडरेशन चेअरमॅन अंकुश पाटील, धानोरा सरपंच प्रकाश पाडवी, उपसरपंच किस्मत पाडवी, जोगनीपाडा सरपंच नितेश वळवी, माजी उपसभापती कमलेश महाले, धर्मेंद्र परदेशी, लोयचे माजी उपसरपंच बस्तीराम नाईक आदी उपस्थित होते. धानोरा येथे घेण्यात आलेल्या मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थेतील अनेक माजी पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी व जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशींनी स्वागत केले.
दुर्दैवानं ज्या कुटुंबाच्या मागे आदिवासी म्हणून शब्द लागलेला होता, या महाराष्ट्राची सत्ता मिळाली, त्या कुटुंबाने कधी आदिवासीच्या हिताचा विचार केला नाही, फक्त आणि फक्त परिवाराच्या हिताचाच विचार केला. मैं अभी भी तुमको विनंती करूंगा कि 2 तारीख को मतदान है. टिकट देने का मेरे हाथ में नहीं है, पर सिफारिश करने का मेरे हाथ में है. एकनाथ शिंदे साहब किसको भी टिकट देगा, पर धनुष्य बाण के जो भी उम्मीदवार खड़े रहेंगे या हमारी युति के जो उम्मीदवार खड़े रहेंगे, उसके प्रचार के लिए भी तुमने सबने नंदुरबार में आना, इतनी हाथ जोड़ के विनंती करता. नगर पालिका 20 साल से रत्ना रघुवंशी नंदुरबार शहर की नगराध्यक्ष है. एकदम ईमानदारी से हम नंदुरबार के लोगों की सेवा करते, इसके लिए लोग चुन के देते. एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी लोककल्याणकारी योजना भरपूर दिल्या आहेत.